क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे, महाराष्ट्र राज्य तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अमरावती, अमरावती जिल्हा मिनी गोल्फ असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय अमरावती येथे संपन्न झालेल्या विभागस्तरीय मिनी गोल्फ स्पर्धेमध्ये बाबासाहेब दाभेकर माध्यमिक विद्यालय यावर्डी येथील चौदा ते सतरा वर्ष वयोगटातील एकवीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी सतरा विद्यार्थ्यांना मेडल प्राप्त झाले आहेत. या स्पर्धेत सतरापैकी आठ मुलींनी प्रथम क्रमांक गोल्ड मेडल प्राप्त करून राज्यस्तरासाठी झेप घेतली आहे. विभागीय क्रीडा संकुल मानकापूर नागपूर येथील सहा ते दहा फेब्रुवारी दरम्यान आयोजित राज्यस्तरीय खेळण्यासाठी पात्र ठरलेले विद्यार्थी सतरा वर्षातील मुलींच्या टीम इव्हेंटमध्ये प्राची हिम्मत आडोळे, वेदिका निरंजन करडे, जान्हवी वसंत पारे, मुक्ता संतोष कापसे, आचल दिगंबर दिहाडे, प्रशिका विनोद मानवतकर, सृष्टी वासुदेव करडे, आरती तुफान बोनके आदींनी प्रथम क्रमांक मिळवला व राज्यस्तराकरिता प्राप्त ठरल्याप्रमाणे चौदा वर्षे मुलांच्या वयोगटात टीम इव्हेंट यामध्ये विभाग स्तरावर शाळेच्या आयुष मांगे, भावेश येवले, दक्ष दिहाडे, सोहम कदम, वंश आडोडे, निखिल कोपरकर, पवन वडेकर, विनय ठाकरे यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. तर चौदा वर्षातील सिंगल इव्हेंटमध्ये भाविका लोडम हिने तृतीय क्रमांक प्राप्त केला. आठ विद्यार्थिनींनी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्रता प्राप्त केल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक विजय भट यांनी विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून अभिनंदन केले. सर्व खेळाडूंनी अतिशय उत्कृष्ट खेळून अमरावती विभागातून यशस्वी होण्याचा बहुमान मिळवला. त्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने तसेच शाळेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यशस्वी विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचं श्रेय शाळेतील क्रीडा शिक्षक राजेश शेंडीकर व मुख्याध्यापक विजय भट यांना दिले आहे. यशस्वी खेळाडूंचे संस्था अध्यक्ष योगेश खोपे, सचिव वामन घोडे व सर्व संचालकांनी कौतुक केले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक विजय भट, क्रीडा शिक्षक राजेश शेंडेकर तसेच शिक्षक गोपाल काकड, अनिल हजारे व शिक्षकेतर कर्मचारी देवीदास काळबांडे, भालचंद्र कवाने, राजू लबडे, राजेश लिंगाटे आणि राजेंद्र उमाळे यांनी अभिनंदन केले. असे वृत्त पत्रकार दामोदर जोंधळेकर यांनी कळविले आहे.